नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शिवशंभूचे धडाकेबाज भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरी चंद्राची कोर. डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरी चंद्राची कोर. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती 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 का? हर हर महादेव. धन्यवाद.